कुठं चालले?
कचरा टाकते ना.
कुठं निघाला अविनाश?
पत्रिका वाटायला इथं मळ्यात.
किती पत्रिका राहिलाय?
राहिला 20-25 पत्रिका फक्त आता.
अच्छा, मोटर चालू झाली बा सकाळी सकाळी. माऊली, काय करतोय? चाल.
बाबा, जायचं का रनिंगला?
रनिंगला?
हा.
चल बाबा. कुठपर्यंत जायचं रनिंगला?
त्या पिंपरीचं झाड आहे ना तिथवर.
पिंपरीच्या झाडापर्यंत?
हा.
बर, चालल.
पप्पा.
हा.
तुम्हाला माहिती का?
काय?
आपली थार येणार आहे.
कधी?
हप्त्यानी.
एक हप्त्यात?
हा, एक हप्त्यात.
अरे वा.
ती ना थ्री डोर वाली.
हा. थ्री डोर वाली.
हा.
हे काय?
भूत बनवलंय.
हा.
भूत बनवलंय लोकांनी.
भूत बनवलंय?
हा, नकली बनवलंय, नकली. पप्पा.
हा.
त्या तिकडे अजून एक भूत आहे त्या घासात.
याला काय म्हणते मला ते सांग आधी.
मला नाही माहिती.
याला आहे ना बुजगावनं म्हणते. काय म्हणते?
बुजगावनं.
बुजगावनं.
हा, चला. पप्पा.
हा.
मला नवी सायकल घ्यायची, सीट तुटेली.
अरे, शीट तुटलं का याचं?
आधीच तुटेले ते.
चिमटा बसल ना बाबा तुला.
मग हाताला.
व्यवस्थित बस. हा, नवं सीट टाकून आणावं लागल. तूच तोडला असेल ते शीट.
मी नाही तोडलं, मी जोरात जात होतो तिथून असंच तुटलं आणि टाटा चला.
हा का?
हा.
गहू पाय आडवा पडला आपला.
मग आता आता आहे ना मोठा झाला का?
हा.
कापायला लागेल त्याला मग.
हळू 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 पडशील. उसाला तोड सुरू झाली माऊली.
ओ, होय.
किती लहान लहान लेकरं पाय ते रस्त्यावर खेळू राहिले, पाहिले ना? तर मित्रांनो, हे बघा आमच्या दारासमोरचा ऊस आहे. ऊसाला तोडीला सुरुवात झाली आज सकाळपासून. त्यांच्या बैलगाड्या रस्त्यावर आहे, बैल रस्त्यावर आहे. राहुल आणि अविनाश चाले पत्रिका वाटायला. सईचा बड्डे, तर पत्रिका वाटायचं काम हप्त्यापासून चालू आहे यांचं. आज जवळच्या पत्रिका वाटू राहिले ते.
मला ऊस खायचाय.
ऊस खायचा?
हा.
चल मग, सायकल एक साईडला लाव ना.
सायकल?
हा.
सामान वळून ठेवतो ना.
इथं थांबतो का तू?
हा.
एक ऊस चांगला द्याव. तर माऊलीसाठी हे बघा ऊस दिला या दादांनी. कुठले तुम्ही? चाळीसगाव. अच्छा, चाळीसगावचे हे ऊसतोड कामगार. तर माऊलीसाठी घेतलाय हा ऊस. हे बाळ इथं जेवण करते.
पप्पा.
हा.
मला तहान लागली.
ताण लागली, आपण घरी जाऊन ऊस तोडू.
बर.
बर का?
बर, चालेल.
इथं लय सगळं आहे, माहिती का तुम्हाला?
हा, हे बाळ बघ कसं ऊस खात आहे, हे बघ, हे की नाही?
हे बघ का आपल्याला पाव राहिले.
चल.
चल.
रेस लावायची का?
हा.
रेस लावायची?
हा, ऐका ना.
हा.
आपण आहे ना त्या रस्त्याला मग राहू.
बर बर.
मलाच लय हसू येऊ राहिली.
कशाच?
हा?
कशाच? मम्मी पडली होती त्याच?
हा?
रेस लावली होती, मम्मी पडली होती त्याच ना?
हा.
कशी पडली होती मम्मी?
डायरेक्ट धपक्यान. पप्पा, बाजू आम्हाला गाडी चालवायची आहे.
<laughs> तर मित्रांनो, त्या दिवशी जेव्हा रेस लावली होती या ठिकाणी, तर शीतल येथून सायकल घेऊन खाली पडली होती. एवढ्या उंचावरून खाली पडली होती, तिकडे लय जोरात लागलं. तर 2 दिवस तिचं ती पाठ दुखत होती आणि पाय दुखत होता.
पप्पा, पप्पा, चला 1 2 1 कोणती कधी तिथं बर का.
आता माऊलीची आणि माझी रेस आहे, तर आपल्याला तिथपर्यंत जायचंय, नारळाच्या झाडापर्यंत.
वन.
तर माझ्याच्याने तर काही शक्य नाही. माऊलीची एवढी एवढी सायकल आहे, पण माऊली लय पळवतो. माऊली माग वळून नाही पाहायचा, कारण की ना इकडं दगड आहे आजूबाजूला, पडशील हा.
पप्पा, आता मला लय आनंद झालाय का बरं माहिती का?
हा. का बरं?
ऊस तुटत आले म्हणून.
हा मग.
आपल्या आता दोन्ही ऊस तुटले.
हा, तर हा ऊस मित्रांनो आपल्या घरासमोरचा ऊस तुटणार आहे, त्याच्यामुळं आनंदी आनंद आहे आम्हाला आता.
पप्पा,
कारण की ना या पट्ट्यामध्ये वाघ आहे आणि त्याची दहशत खूप मोठी आहे, त्याच्यामुळं आम्ही खुश आहे आज.
चला पप्पा. पप्पा, आता मग आता काय टेन्शन नाही, ऊस तुटला. चला रेसला कोणती करू. चला 1 2, हा 1 2 3 4 स्टार्ट.
लावायची रेस? स्टार्ट. चलो ये, क्या बापरे, माऊली जिंकला. अरे मला पळवत नाही माऊली. अरे बापरे, हळू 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 हळू, मला दम लागला. माऊली जिंकला.
पप्पा, चला ऊस तोडू आपण.
हा हा ऊस आता माऊलीला ऊस खायचा आहे. पहिले पाणी, तुला ताण लागली होती ना?
पप्पा, पाणी नाही प्यायची.
नाही, पहिले पाणी पिऊन घे, नंतर ऊस खाय.
नाही. नाही.
हा काय?
नाही. पाणी प्यायचंच नाही आधी मला.
ऊस खायचा?
हा.
आता आहे ना ते दरवाजा खोल.
हा, कस काय खोलू का?
हा खोल.
पुढे आडी नाही इथं. पप्पा, यार खाली नवीन गाडी.
इथं कोयता होता ना, कोयता कुठे गेला?
मला काय माहिती.
कोयता लागल नाही तोडायला.
पहिले इथं आहे इकडे.
कुठे आहे का? ओके चलो, पहिले हा ऊस आहे ना साळून घ्यायला लागल.
द्या मग चालू. चल इकडे. इकडे बसू आपण.
इकडं नको, ऐक ना.
ठीक आहे, चालेल खाली.
आणि याच्या चुट्ट्या एक ठिकाणी करा.
हा.
17 ठिकाणी फेकू नको याच्या चुट्ट्या, नाही तर मग मुंग्या होत्या बरं का.
मम्मी, मम्मी, तुला माहिती का, आपला ऊस तुटत आला हा पुढचा.
याला ऊस तोडून दे का हा.
हा का?
हा.
दाखवा.
पहिले सारून घे बरं का त्याला. मम्मीने ओला का ओला केला होता.
एवढी सकाळी ऊस खाऊन आला का?
हा.
त्याच्या लागल पाय.
मागं बाई.
मला पाणी प्यायचंय मग बरं का.
आधी पाणी पिऊन घे, नंतर ऊस खाय.
हा, मी आलो पाणी पिऊन बरं का. मामा, तू चालता मी आलो.
बर, अर्धा इकडं ठेवते. हा, धुवून घ्यायचा ना.
धुवून दे ना त्याला.
काळा जर झालाय तो.
तुम्हाला माहिती का?
काय?
मी ना ग्लासाने पाणी पिलो.
मग?
मी ना त्याला असं तोंड केलं ना, चालू केलं, हा तोंडात पाणी पडलं, तेच पिलो.
म्हणजे नळाला तोंड लावलं तू.
हा.
चल, हुशार आहे, चल नटखट माऊली.
नाही नाही, मी इथं बसले.
अरे बघा, माऊलीचा ऊस या ठिकाणी धुतलाय पाण्यामध्ये. न विहिरीचं पाणी, मोटर चालू केली, त्याच्यात धुतलाय आता हा ऊस. इकडे ना माऊली, तिथं नको खाऊ, सगळ्या चुट्ट्या तिथं करशील तू.
हा?
इकडे
इथं बसले.
इकडे इकडे, तिथं नको खाऊ. बस झालं, बस झालं.
लय काळा होता कोयता, काळा होता नुसते काळा होता.
पप्पा नको. आपण कुठं बसायचं?
इथेच बस ना.
इथं खाली.
इथं वाटतं बस, एक ठिकाणी चुट्ट्या कर, इथं बस.
ओके, अच्छा.
अच्छा.
इथं बोलले आता कस काय बसतील मम्मी?
कापा करेल बरं का माऊली.
तुला काय माहिती का, तिथं जाऊन आनंदच झाला मला, माहिती का? ऊस सोडल्याने आनंद झाला याला.
हा? आनंद झाला.
हा, पहिला आपला ऊस तुटला होता, वाढला, आता परत तुटला.
हम्म.
माऊली, कोयता धुवून घेते हा, काळा काळा आहे.
मम्मी.